घ्यायची कारवाई करायची. हो, फोन घ्या. फोन का घेतला काढून? फोन का काढून घेतला? फोन का काढून घेतला? शिवा का करायचा? शिव्या शिव्या द्यायची नाही. फोन का काढून घेतला? माझा फोन तुम्ही का काढून घेतला? माझ्या मालकीचा फोन आहे तो. फोन का काढून घेतला?
दोन मिनिटं, दोन मिनिटं. ए, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही.
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. फोन माझा का काढून घेतला? फोन माझा का काढून घेतला तुम्ही?
तुम्ही काय मालक आहे का माझं?
मला काय काय रस्त्यावर मला काय काय अ-
हा, असलं अजिबात चालणार नाही.
गाड्या अडवायचा नाही.
अजिबात नाही. अडवणार आहे.
तुम्ही कोण सांगणार आम्हाला?
हा, अडवणार आहे, अडवणार आहे, अडवणार आहे, अडवणार आहे.
कंप्लेंट घ्यायची, कारवाई करायची.
घ्या, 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 माझा मोबाईल द्या, माझा मोबाईल द्या.
हा, सोडणार नाही.
मी- नाही, मी या देशाचा मालक आहे, तुम्ही सर्वंट आहात.
नीट बोला. मी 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 शासकीय अधिकारी आहे.
मी- मी या देशाचा मालक आहे, तुम्ही सर्वंट आहात. होय, मग मी मालक आहे,
मी तुमच्याशी व्यवस्थित
मगाशी आम्ही चांगलंच बोलालतो
मालक आहे,
बोलतोय, मी तुमच्याशी
तुमच्याबरोबर.
मी मालक आहे.
व्यवस्थित बोलतोय.
मग मी पण व्यवस्थित बोलाल मगापासून तुम्हाला.
आम्ही पण मगाशी तुमच्याबरोबर व्यवस्थितच बोलालतो, तुम्ही दमदाटी करायला
नाही नाही, तुम्ही पण बोट दाखवू नका. तुम्ही आम्हाला
मी
लागलाय.
तुम्ही दमदाटी कराल का?
दमदाटी केला नाही,
हा,
तुम्ही दमदाटी कराल का?
दमदाटी मी करणार
बघा,
तुम्ही काय मालक नाही
नाही.
वीस वर्ष हेच करतोय मी,
आमचे. हा हा,
मी कायद्याने सांगणार माणूस आहे.
वीस वर्ष हेच करतोय, वीस वर्ष हेच करतोय आम्ही, वीस वर्ष हेच करतोय.
कायद्यानं मग तुम्ही कायद्यानं सांगायचं. तुम्ही बेकायदेशीर वागाय नाही. आमच्या फोन बिनला हात कुठला लावताय तुम्ही?
हा, हात फोनला कसं लावू शकताय?
बेकायदेशीर काम.
आणि मग शिवा दिला माधुरच्या दोन
हा, माधुरचोत.
मग शिवाय शिवाय देताय? शिवाय म्हणजे काय?
आम्ही माधुरचोत आहे व्हय?
शिवाय शिवाय का देताय?
शिव्या दिला तुम्ही आता.
शिव्या का दिला?
कोण शिवाय देतोय?
हो, तुम्ही शिवाय दिला,
दिला,
तुम्हाला शिवा
काय तर खोटं सांगू नका.
तुम्ही शिवाय दिला.
शिव्या दिला साहेब. हा रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे त्याचं आहे रेकॉर्ड.
मी ऐकलोय, मी ऐकलोय. आहे की आहे की आहे.
असं
हा,
वरती आली म्हणजे तुम्ही असं कसं बोलता तुम्ही?
माधुरचोत विदुरचोत म्हणजे काय? तुम्ही आम्हाला शिकवा लागलाय व्हय?
म्हणजे म्हणजे
माधवची म्हणून शिवी दिला तुम्ही, लक्षात घ्या.
हे?
तुम्ही शिवी दिला. हो, भारताचा नागरिक आहे पहिला, आम्ही मालक आहे, लक्षात ठेवा.
शिवी दिला माधवच्या म्हणून, माधवच्या म्हणून तुम्ही शिवी दिला.
माधुरचोत म्हणून शिव्या द्यायला लागलात.
मालक आहे.
नाही नाही, शिवी दिली तुम्ही.
अजिबात अजिबात चालणार नाही तुमच्या पाठीमागच्या अधिकाऱ्यांनी आमच्याबरोबर काय झाले की नाही
नवीन आहे म्हणजे तुम्ही समजून घेतोय आम्ही त्याचा काय पण करतो करतोय.
बरं, आम्ही इथं काय करायचो?
चर्चा करायची म्हणजे काय?
काय शांत उभा राहिलो होतो फक्त आम्ही.
तुम्ही आंदोलन इथं गाड्या गोडा अडवायचं.
अडवणार अड
कुठं अडवलं खरं?
अडवणार.
अडवलं कुठे कुठे काय
ऐका, तुम्ही घ्या कंप्लेंट, आमच्यावर कारवाई करा.
शिवीगाळ द्यायची,
हा घ्या,
तुम्ही मी आलोय.
कोणी शेतकऱ्याची फिर्याद
अडवलं कुठे
काय अडचण नाही.
घ्यायची नाही
कुठं?
मी इंटिमेशन मिळाल्यानंतर मी आलेलो आहे.
करायचं. तुम्ही अजिबात शिवीगाळ द्यायची नाही,
पण इथं आम्ही काय
मी
शिवीगाळ द्यायची.
करतो, फक्त थांबलोय मी.
इंटिमेशन मिळाल्यानंतर आलोय, तुम्हाला मी समजावून सांगायला आलोय.
होय,
समजून माधुरचोत म्हणून समजून सांगाय नाही
अहो, माधुरचोत म्हणाले खरं.
ए, तुला काय बोललो मी? मी
माधुरचोत म्हणला
स- सरळ बोला साहेब.
तुम्हाला तुम्ही आदर्श दुर्जोत काय बोललो
तुम्ही,
नाही
नाही.
म्हणला तुम्ही साहेब.
नाही, म्हणला तुम्ही, म्हणला
म्हणला तुम्ही रेकॉर्ड मध्ये.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, हा रेकॉर्ड आहे.
हा, रेकॉर्ड आहे.
हा,
ते रेकॉर्ड दाखवूया की.
तुम्ही माझा फोन का काढून घेतला साहेब? येस, पब्लिक प्लेस आहे, कुठेही करता येत आहे. कोर्ट सोडून कोर्ट सोडून सगळीकडे करता येते.
नाही, ऑफिसवर सुद्धा करता येते, ऑफिसवर सुद्धा करता येते, ऑफिसवर सुद्धा करता येते.
संसदेत चालू आहे, अं,
असं करून
कोर्टाचा आदेश आहे
विधानसभेत विधानसभेत हे चालू आहे. नाही साहेबांनी जरा सांगा व्यवस्थित बोलायला, कसं पण बोलायला.
का हो? तुम्ही काय करता का?
माधुरचोत म्हणते ते, आम्हाला माधुरचोत
माझं शोध म्हणते ना,
ह्यांनी काय करतात शूटिंग?
म्हणाला.
ह्यांनी काय शूटिंग करत?
हेच करायला करा की
आम्ही करणार ना.
करू द्यात, करा करा.
शूटिंग, तुम्ही पण करा, करा, काय अडचण नाही, करा शूटिंग करा, काही अडचण येत नाही.
काय अडचण करायला अडचण नाही आम्हाला, पण खरं आमचा फोन काढून घ्यायचा नाही,
सगळ्यासमोर फोन काढून घ्यायचं नाही.
अहो, तुम्हाला
ही पद्धत बरोबर नाही.
फोनचा मालक मी आहे.
मी काय सांगायला की तुम्हाला तुम्ही आंदोलन करायचा, तुम्हाला जे अधिकार आहे त्या
तुम्ही नवीन आहे, जरा माहिती घेऊन सगळ्या गोष्टी करा.
आम्ही ते करतो.
अधिकारावर करा,
तेच चालू आहे.
बघा तुम्ही तेच चालू आहे.
परंतु तुम्ही गाड्या घोडा अडवायचं ते काम आहे
अडवणार.
अहो, कुठे अडवले खरं इथं आम्ही?
ते करू नका.
हा.
तुम्ही मी ते सांगायला तुम्हाला.
नाही अडवणार पण, ऐका, अडवणार पण तुम्ही. काय.